नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. कोरेगाव भीमामध्ये २०७व्या शौर्य दिनानिमित्त उत्साहाचे वातावरण, विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायांची गर्दी. आज नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे, तर कोरेगाव भीमा या ठिकाणी 1 जानेवारी २०२५ सातावा शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव भीमा या ठिकाणी असलेल्या विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून आणि परराज्यातून देखील लाखो अनुयायी दाखल झाले होते. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील विजयस्तंभाला अभिवादन केले. याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे नेते तथा मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही विजयस्तंभाला अभिवादन केले. दरम्यान, विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांच्या संख्येत दरवर्षीप्रमाणे मोठ्या संख्येने वाढ झाली. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात अनुयायी अभिवादन सोहळ्यासाठी दाखल झाले होते. Bureau report, N Marathi news.